अरे इकडे.
काय काय बया, यांची भांडणं झाली वाटतं. आता दिवसभर ह्यांचे चिट्ट्याच पुरवा, आता काही खायला बी जायला मिळत नाही. चला, मम्मीला देते चिट्टी. मम्मी, पप्पांनी चिट्टी दिली.
हो. पण चिठ्ठी दिली.
हम्म.
स्वयंपाक झाला का? मला जेवायचं आहे. हा, पडली असं ना आता पोटात आग. भांडणं तर करायचा लय जोर असतो. पडली का नाही माझी गरज? अगं असं नाही की गरज पडत नाही, लय तोऱ्यात म्हणतात तुझी गरज नाही मला, जा निघून माहेर. आणि गिळायला तर कराय काय येत बी नाही. तर थांब, मी चिठ्ठीतच उत्तर देते. स्वयंपाकाला दोन तास लागतील.
रुको जरा, सबर करो.
तर पप्पा नेऊन दे आणि दप्तर काढ.
हम्म. हम्म.
हं, जा.
पप्पा, मम्मीने चिट्टी दिली.
दोन तास लागतील स्वयंपाकाला. आग पडली पोटात आणि आता इथून दोन तास लयच अवघड आहे. हा, काय करावं काय समजा नाही. चल.
बया, ह्यांच्या पुढं पुढं करण्यात माझं पाय दुखायला लागलं. आता काय करू? मम्मी, पप्पांनी चिट्टी दिली.
अहो, माझ्या पोटात आग पडलीये, मला जेवायला आत्ताच पाहिजे. लय पोटात आग पडली दिसतय. हा, स्वयंपाक तर केलेला नाही मी, दोन तास तर स्वयंपाकाला लागणारच आहे. थांब आता मी देते चिठ्ठी देते.
मम्मी.
धर, पप्पा जाऊन चिठ्ठी दे.
बाय. बया, सारखं इकडून तिकडं इकडून तिकडं, माझं पाय दुखायला लागलं. पप्पा, चिट्टी धरा.
ए, कुठं चालली? अय,
खेळायला.
ही बी गेली बाहेर निघून. भाजीपाला आणा, भाजी करायला भाजी नाही. आता ही बी बाहेर गेली. आता हिला आता परी बी गेली बाहेर. आता चिठी द्यायची कशी? आग तर लय पडली. भांडण तर ऐन टाइमवर झाली नाही, भूक लागायला आणि भांडण व्हायला.
मला भूक लागली, जे असेल ते जेवायला दे, भाजीला आणाय जाणार नाही. बर असं काय?
रात्रीची भाजी आणि चपाती हाय. अरे देवा, चला उपाशी मरण्यापेक्षा शिळं पाक तरी खाऊ. जे आहे ते आहे तरी खायला पाहिजे. काय नको ना. अं,
पप्पा.
परे कुठे गेलती ग?
काय खेळायला मैत्रीणकड.
तुला कोण सांगितलं जायला? इथं मला की माझी किती बेजारी झाली. हा मग नुसतं तर पळत गेली. तुला माहिती ना मम्मीचं आणि माझं भांडण झालं, चिठ्ठ्या द्यावा लागतं त्या. हा पागल कुठली. दर हे बघ, तुझ्या काय ध्यानात राहायचं नाही, तू अजून खेळायला जाशील. मम्मीला चिठ्ठी दी ही, जा द्या जा.
मम्मी, पप्पांनी चिठ्ठी दिली.
ओ दिली होय?
हम्म.
बर चालतंय की.
रुको जरा, सबर करो.
बया, ह्यांच्या पुढं पुढं करणार. बर झालं पप्पा झोपलं, नाहीतर ह्यांच्या पुढं पुढं करण्यात माझा पाय दुखते. ह्यांची भांडणं म्हणली की माझ्या लय जीवाला काय सारखं चिट्ट्याच तर देईन, नाही तर इकडून तिकडून खेळायला बी जाऊन देत नाही. लिहिता बसतो बाई. दुसऱ्याचं मम्मी पप्पा तोंडाने म्हणत, आमची पप्पा आणि मम्मी चिट्ट्यानेच म्हणतात.
रुको जरा, सबर करो.
परे, तुला सांगितलं होतं ना मी पाच वाजता मला उठवायचं, मी लिहून दिलं ना चिठ्ठीत.
काय? आव पप्पा, माझं काम चिट्टी द्यायचंय. उषा खाली बघा चिट्टी ठेवली. पप्पा.
अगं तुझ्या आईला म्हणलं होतं मला पाच वाजता उठव झोपीतनं, ह्याच्यात काय लिहिलंय? पाच वाजल्यात उठा. तिच्या बापानं असं उठवलं होतं का चिठ्ठीमध्ये लिहून? आणि तू उशाला बसली, तिला कळत नव्हतं का पाच वाजता पप्पाला उठवायचं ती? काय तुझी आई आहे, मला बाहेर का जायचं होतं, पक साडेसहा वाजून गेले. आज साहेब येणार होतं, आता साहेबाची भेट बी होणार नाही. कसं तरी पैसे मिळायचं होतं तर. शी.
अहो पप्पा, मग कशाला भांडणं करायची? भांडणं गेली नसती तर मग टायमिंग वर उठवलं असतं की. भांडणं करून माणसाने.